hathras च्या घटनेने सगळ्यांना हादरून टाकले आहे. भीती, निराशा आणि असहाय्यता जेव्हा हे भावनात्मक वादळ कोणालाही धरते तेव्हा ते अधिकाधिक आध्यात्मिकतेचा शोध घेतात. hathras च्या सत्संगात आलेल्या 120 पेक्षा जास्त लोकांसाठी असाच काहीसा अनुभव असेल, जे जीवनातील दुःख कमी करण्यासाठी एका बाबाच्या शोधात आले होते, जो स्वतःला देवाचा दूत सांगत होता. परंतु त्यानंतर जे घडले त्याने खरंच लाचारीचे दर्शन होते. ही घटना पहिल्यांदा घडली असे नाही, अनेक वेळा धार्मिक स्थळांवर अशा दुर्घटनांची पुनरावृत्ती झालेली आहे. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. राजकीय आणीबाणीपेक्षा अंधश्रद्धेची आणीबाणी अधिक अवघड असते. राजकीय आणीबाणी असली तरी माणूस या विरुद्ध लढतो, लढायला उभा राहतो, परंतु धार्मिक बंधनातच प्रतिष्ठा धन्यता वाटू लागली तर विचार स्वातंत्र्य हिरावून घेतले जाते. धार्मिक अंधश्रद्धा नेमके हेच करत असते. आजार, गरिबी, नोकरी, मुलांची लग्न, कर्जबाजारीपणा, शेतावरील कर्ज, बुडालेला व्यवसाय, मुलांचे शिक्षण अशा अनेक समस्यांनी माणूस वेढला जातो व मग त्यावर तो धार्मिक किंवा अंधश्रद्धेचा उपाय शोधतो. याचा गैरफायदा आपल्या देशातील साधू महाराज, शास्त्री, पंडित किंवा भोले बाबासारखे लोक घेत असतात. hathras ची घटना याच कारणांमुळे घडलेली आहे व अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आज आपण hathras च्या या दुःखद घटनेसह अन्य धार्मिक स्थळांवरील भगदडीच्या घटनांना स्मरण करू. मागील काही वर्षांमध्ये भगदडच्या अशा अनेक घटना समोर आल्या, ज्यामध्ये मग ती महाराष्ट्रातील मांद्रादेवी मंदिरातील घटना असो किंवा मग हिमाचलमधील नैनादेवी मंदिरातील घटना असो. धार्मिक स्थळावरील काही प्रमुख दुर्घटना पाहू. अजून थोडं पहिलेपासून पाहू, 2003 पासून. 27 ऑगस्ट 2003 महाराष्ट्रातील नाशिक येथे कुंभमेळ्यात भगदड होऊन 39 लोकांचा मृत्यू झाला आणि 140 जखमी झाले. 2005 25 जानेवारी 2005ला महाराष्ट्रातील साताऱ्यातील मांद्रादेवी मंदिरात 340 लोकांचा मृत्यू झाला, कारण पायऱ्यांवर नारळाचे पाण्यामुळे त्या पायऱ्या इतक्या ओल्या झाल्या होत्या, इतक्या स्लिपरी झाल्या होत्या की लोक एकामागून एक तिथून घसरून पडायला लागले आणि ही दुर्घटना घडली. त्यानंतर 2008 3 ऑगस्ट 2008 हिमाचल प्रदेशातील नैनादेवी मंदिरात 162 लोकांचा मृत्यू झाला, कारण तिथे भगदड झाली.
2008, 30 सप्टेंबर 2008ला राजस्थानातील जोधपूर मंदिरातील चामुंडा देवी मंदिरात बॉम्ब असल्याच्या अफवेमुळे भगदड झाली आणि त्यात 250 लोकांचा मृत्यू झाला आणि 60 पेक्षा जास्त लोक जखमी झाले. 2010, 4 मार्च 2010 उत्तर प्रदेशातील प्रतापगड येथील राम जानकी मंदिरात कोण्या एका महाराजांनी मोफत कपडे आणि अन्न वाटपाची घोषणा केली, ज्यासाठी इतके लोक पोहोचले, इतकी गर्दी झाली आणि इतकी भगदड झाली की त्यामध्ये 63 लोकांचा मृत्यू झाला. 2011, 14 जानेवारी 2011ला केरळच्या इडुकी येथे सबरीमाला येथून परतत असताना भगदड झाली आणि 104 लोकांचा मृत्यू झाला, 40 पेक्षा जास्त जखमी झाले. 2011, 8 नोव्हेंबर 2011ला हरिद्वारच्या हरकी पौडी घाटावर भगदड होऊन 20 लोकांचा मृत्यू झाला. 2012, 19 नोव्हेंबर 2012 पटना येथे घाटावर पूल कोसळला आणि भगदड झाली, ज्यामध्ये 20 लोकांचा मृत्यू झाला. 2013, 13 ऑक्टोबर 2013ला मध्य प्रदेशातील दातिया येथील रतनगड मंदिरात एक अफवा उडाली की जवळचा पूल कोसळला आणि त्यामुळे इतकी भगदड झाली की त्यात 115 लोकांचा मृत्यू झाला, 100 पेक्षा जास्त जखमी झाले. 2014, 3 ऑक्टोबर 2014 पटना येथील गांधी मैदानात दशहरा साजरा करत असताना भगदड झाली आणि त्यात 32 लोकांचा मृत्यू झाला, 26 जखमी झाले. 2015, 14 जुलै 2015ला आंध्र प्रदेशातील राजामंद्री येथे पुष्करम महोत्सवात गोदावरी नदीच्या काठावर भगदड झाली आणि तेथे सुद्धा 27 लोकांचा मृत्यू झाला. 2022, 1 जानेवारी 2022ला जम्मू काश्मीरच्या वैष्णोदेवी येथे नववर्षाच्या स्वागतासाठी गर्दी झाली आणि त्यावेळी भगदड होऊन 12 लोकांचा मृत्यू झाला आणि 15 जखमी झाले. 2023, 31 मार्च 2023ला इंदोरच्या एका मंदिरात हवनचा कार्यक्रम सुरू होता. या हवन कार्यक्रमाच्या वेळी जुन्या विहिरीच्या भिंतीवर काही लोक बसले होते आणि ती भिंत कोसळल्यामुळे 36 लोकांचा मृत्यू झाला. अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी धार्मिक कार्यक्रमांमध्ये लोकसंख्येचे नियमन आणि सार्वजनिक प्रवेशावर मर्यादा घालणे आवश्यक आहे. इतर देशांवर टीका करण्यापेक्षा आपल्या देशातील सुरक्षा उपाययोजनांवर अधिक लक्ष द्यायला हवे. या संदर्भात योग्य पावले उचलायला हवी आणि त्याशिवाय अशा दुर्घटना थांबणार नाही.
तुमची या घटनेवर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.